हरियाणा विधानसभेच्या नव्वद जागांसाठी निवडणूक होतीये. यासाठी काँग्रेसनं जाहीर केलेल्या उमेदवारांच्या यादीतलं एक नाव सध्या अधिक चर्चेत आहे, कारण काँग्रेसचे हे उमेदवार सध्या तुरुंगात आहेत. कोण आहेत हे उमेदवार आणि काँग्रेसनं त्यांच्या नावाची घोषणा का केली आहे, जाणून घेऊयात सविस्तर या व्हिडिओमधून. हरियाणा विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसनं आपल्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. कुस्तीपटू विनेश फोगाटच्या नावाचा या यादीत समावेश आहे. पण काँग्रेस एका अशा नेत्याला निवडणुकीच्या रिंगणात उतरवत आहेत जे सध्या तुरुंगात आहेत. या यादीतलं ते नाव आहे सुरेंद्र पंवार यांचं. कोण आहेत हे सुरेंद्र पंवार आणि त्यांना अटक का झाली आहे ते पाहूया. सुरेंद्र हे सोनीपत विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. काँग्रेसनं त्यांना पुन्हा याच मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली आहे. जुलै महिन्यात सुरेंद्र पंवार यांना ईडीनं अटक केली आहे. अवैध उत्खनन प्रकरणात धाडी टाकून सुरेंद्र पंवार यांना ईडीनं अटक केली आहे. सुरेंद्र पवार हे काँग्रेसचे सोनीपत इथले विद्यमान आमदार आहेत. गेल्या निवडणुकीत म्हणजे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सुरेंद्र यांनी भाजपच्या कविता जैन यांचा पराभव केला होता. विशेष म्हणजे याच कविता जैन या मतदारसंघातून दोन वेळा आमदार राहिल्या होत्या. ईडीच्या आरोपानुसार सुरेंद्र पवार यांनी या अवैध उत्खननातून चारशे ते पाचशे कोटी रुपये कमावले आहेत. त्यामुळे सुरेंद्र पवार सध्या तुरुंगात आहेत. हे सगळं सुरू असताना भाजपमध्ये अंतर्गत राजकारणानंही वेग धरलाय. सोनीपतच्या याच जागेवरून कविता जैन यांचं तिकीट भाजपनं कापलंय. तिकीट कापलं गेल्यानं कविता जैन यांना अश्रू अनावर झाल्याचं समोर आलंय. तर काँग्रेसचे सुरेंद्र पवार यांच्या विरोधात भाजपनं कविता जैन यांच्याऐवजी निखिल मदान यांना तिकीट दिलंय. विशेष म्हणजे निखिल मदान हे महापौर राहिले असून त्यांनी नुकताच काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केलाय. एकीकडे भाजपच्या कविता जैन दुखावल्यानं बंडखोरीच्या तयारीत असल्याचं दिसतंय, तर दुसरीकडे भाजपनं काँग्रेस सोडलेल्या निखिल मदान यांनाच तिकीट दिलंय. या सगळ्यात तुरुंगात असलेल्या सुरेंद्र पवार यांना तिकीट देऊन काँग्रेसनं भाजपला निवडणुकीपूर्वीच शह दिल्याची चर्चा सुरू आहे. कारण कविता जैन समर्थक भाजपच्या निखिल मदान यांना कितपत मदत करतात हे पाहणं जितकं महत्त्वाचं आहे, तितकंच भाजपचे समर्थक काँग्रेसमधून आलेल्या निखिल मदान यांना स्वीकारतात का हेही पाहणं महत्त्वाचं असेल. यात काँग्रेसनं फायदा करून घेण्याची रणनीती आखल्याचं दिसून येत आहे. थोडक्यात काय तर भाजपनं हरियाणामध्ये अनेक विद्यमान आमदार आणि मंत्र्यांची तिकीटं कापली आहेत. बाहेरून आलेल्यांना उमेदवारी दिली गेली आहे. त्यामुळे भाजपमध्ये बंडखोरी उफाळून आली आहे. तर दुसरीकडे काँग्रेसनं विद्यमान आमदारांनाच पुन्हा तिकीट दिलंय. या सगळ्यावरून हरियाणाची विधानसभा निवडणूक येत्या काळात आणखी रंगतदार होण्याची चिन्ह आहेत. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.